श्रीस्वामी समर्थ मित्रांनो रोज सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जर झाडू मारत असाल तर तुमच्या सोबत काय घडू शकते जर तुम्ही ही चूक करत असाल तर सावध व्हा नमस्कार मित्रांनो तुम्ही सकाळी उठता सर्वात आधी काय करता तर नक्कीच तुमचे उत्तर हे आहे की मी उठल्याबरोबर झाडू मारते तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मोठा अलाम असणार आहे कारण सकाळी उठल्यावर झाडू मारणे ही सवय तुमच्या नशिबाला झाडून टाकते होय हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल ना मित्रांनो पण व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतःला म्हणाल की हे मला आधी कोणीच का सांगितलं नाही कारण याचे गंभीर परिणाम तुम्हाला माहीत नाहीत मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत अशा पंचवीसपेक्षा पेक्षा जास्त गोष्टी ज्या सकाळी झाडू मारणाऱ्या स्त्रियांशी संबंधित आहेत घरामध्ये लक्ष्मी येते की जाते हे समजत नाही सकारात्मकता वाढते की दारिद्र्यता राहते याचं संपूर्ण गुपित या व्हिडिओमध्ये उलगडणार आहोत पण मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे धार्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार काय होते झाडू म्हणजे एक देवी लक्ष्मीचं स्वरूप आहे झाडू ही साधी गोष्ट नाही ते लक्ष्मी देवीचे प्रतीक आहे भारतीय धर्मशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या अगोदर झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी चालते कारण सकाळी घरामध्ये शुभशक्तींचं आगमन होत असतं आणि झाडूने त्या शक्ती झाडल्या जातात नंबर दोन ब्रह्ममुहूर्तामध्ये झाडू मारणे आत्मिक आणि आर्थिक नुकसान ठरते जर एखादी स्त्री पहाटे घर झाडून घेते किंवा दरवाजाबाहेर झाडते तर तिच्या हातून दररोज सौख्य सुख समृद्धी स्वतःहून बाहेर काढली जाते सकाळी उठल्याबरोबर लगेच झाडू मारणं शरीरातील प्राणशक्ती गळते विज्ञानानुसार शांत झोपेतून उठल्यावर शरीरातील ऊर्जा स्थिर नसते तुम्ही झोपेतून उठून लगेच झाडू घेतला तर ती ऊर्जा घराच्या धुळीत मिसळते शक्तीहीनता शरीर आणि थकवा मानसिक चिडचिड हे दुष्परिणाम असू शकतात सकाळच्या झाडूपासून घरात येणारे अपशकून परिणाम तयार होतात आणि ते दिवसभर वा आत त्यांना निर्माण करतात मुलांमध्ये आळस अभ्यासामध्ये मन न लागणे चिडचिड होणे मोठ्यांच्या आज्ञेचे पालन न करणे हट्टीपणा करणे अशा मुलांमध्ये तक्रारी जाणवू लागतात देवघरामध्ये जाण्याची इच्छा होत नाही सकाळी झाडू के मारल्यावर किंवा झाडून काढल्यावर मानसिक शांतता जाते त्याचा थेट परिणाम देवभक्तीवर सुद्धा होतो घरामध्ये आजार पण वाढते शास्त्रामध्ये सांगितलं आहे की सकाळी सकारात्मक ऊर्जेचा वापर पूजा ध्यान यामध्ये व्हावा पण जर ही ऊर्जा झाडू मारण्यात वापरली तर शरीरात त्रास आजार ताप आणि थकवासुद्धा वाढतो सकाळी झाडू मारणं का टाळावं यासाठी टाळा की याऐवजी हे नक्की करून पहा पहाटे झाडून न घेता आंघोळ करा शरीर शुद्ध झाल्यावर घरामध्ये पूजा करा ध्यान करा त्यामुळे तुमच्या सकारात्मक लहरी तयार होतात झाडू मारण्यासाठी योग्य वेळ कोणती तर सकाळी साडेसात ते नऊ ही वेळ योग्य आहे त्यानंतर घरातील वातावरण संपूर्ण जागृत होते लक्ष्मीचं वास्तव्य सुद्धा सुरू होतं झाडू कधीही उभा ठेवू नये असं म्हटलं जातं तर ते का म्हणजेच लक्ष्मीचा अपमान समजला जातो तो नेहमी आडवा ठेवावा देवघराच्या जवळ झाडू अजिबात ठेवू नका तसच झाडू बेड खाली ठेवू नका सोफा सेट खाली ठेवू नका यामुळे घरामध्ये सतत वाद निर्माण होतात बेडरूम मध्ये झाडू ठेवल्याने पती पत्नीमध्ये वाद निर्माण होतात आणि त्यामुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो आता बघूया लक्ष्मी प्राप्तीचे दहा रहस्यमय उपाय सकाळी उठल्यावर सुरुवातीला आपण जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्र वसने देवी हा लक्ष्मीचा मंत्र नक्की म्हणावा यामुळे लक्ष्मीचं सातत्य घरामध्ये टिकतं जर सतत घरामध्ये आर्थिक चणचण भासत असेल तर कोणतेही आठ दिवस सलग कचऱ्याच्या डब्याला एका दगडाने ठकठक वाजवत असे म्हणा की हे लक्ष्मी माता माझ्या घरी लक्ष्मी माता आली आहे तू निघून जा असं मोजून आठ वेळा आठ दिवस नक्की करा यामुळे पैशाची आर्थिक चंचन जी होत असते ती होणार नाही घरामध्ये पैसा येऊ लागेल सात वाजण्यापूर्वी गायीला दोन पोळ्या आणि थोडा गोळ नक्की अर्पण करा हा उपाय स्त्रीने केल्यास घरामध्ये आर्थिक तेजी येते झाडूच्या टोकाला हळदीने स्वस्तिक काढा आणि आठवड्यातून एकदा संध्याकाळी संपूर्ण घर झाडा झाडताना लक्ष्मी नकारात्मकता आणि दृष्ट काढते असं म्हणा रोज दाराजवळ तुळशीला एक तांदळाची जोडी वाहा यामुळे गुप्तदोष पितृदोष आणि नजरदोष सुद्धा दूर होतात काही टिप्स जे घरामध्ये सुख समाधान आणि समृद्धी आणतात झाडू कधी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवू नका कारण त्या दिशा सूर्याच्या सकारात्मक शक्तींच्या असतात झाडूवर पाय ठेवला तर लक्ष्मीचा अपमान होतो यासाठी लक्ष्मीची क्षमा मागा आणि त्यानंतर लगेच झाडूला थोडंसं गंगाजल शिंपडून ठेवावा संध्याकाळच्या वेळेला झाडू मारू नका कारण ही वेळ लक्ष्मीच्या वास्तव्याचे असते झाडू नेहमी झाकून ठेवा अगदी सहजरित्या कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला दिसणार नाही अशा पद्धतीने झाकून ठेवा झाडूला उघडा ठेवणे म्हणजे घराच्या गुप्त करणे होय पाच शुभ अशुभ रहस्यमय संकेत कोणते आहेत लक्ष्मीचा आशीर्वाद की इशारा समजला जातो जर झाडू अचानक तुटला तर ती दुःखाची आणि आर्थिक नुकसान झेलावे लागण्याची बाजू असते जर आपल्याला घरात झाडू वारंवार सापडत नसेल तर घरामध्ये दृष्ट किंवा नकारात्मक शक्ती असल्याची शक्यता असते झाडूने घर झाडताना जर शेंडा पुढे वाकडा होत असेल तर घरातील सदस्यावर कोणीतरी दृष्ट टाकलेली असते झाडू मारताना सतत एखादं विशेष वळण लागत असेल तर लक्ष्मीचा इशारा आहे की घरामध्ये बदल घडवा जर झाडू घेताना तो हातातून निसटून गेला तर एखादं अतिमहत्वपूर्ण काम पूर्ण होणार नाही अशा वेळी अशी कामं रद्द करा सकाळी उठल्यावर स्त्रियांनी कराव्याच्या पाच गोष्टी धनएश्वरी आणि सौख्य नक्की नांदेल ओम महालक्ष्मी नम या मंत्राचा एकशे आठ वेळा न चुकता दररोज जप करा घराच्या मुख्य दरवाजाला गंगाजल शिंपळा तुळशीला दररोज सात प्रदक्षिणा घाला यामुळे सौख्य वाढेल देवघरात धूप दीप लावा घंटा वाजवा आपण जे काही करतो ते मनापासून श्रद्धा ठेवून करा यामुळे खरंच फरक पडतो आपल्या मनामध्ये मा शंका आली की झालं तर मग आपण वारंवार निगेटिव्ह विचार करतो आणि मग आपण किती काही केलं तरी फरक पडत नाही सकाळची वेळ हा दैवी शक्तींचा वेळ आहे या वेळेला आपण जे काही करतो त्याचा प्रभाव संपूर्ण आपल्या दिवसावर पडत असतो आणि आयुष्यावर सुद्धा होतो झाडू खरेदी करताना नेहमी शनिवारच्या दिवशी खरेदी करावा जुना झाडू फेकून द्यायचा असेल तरी देखील तो शनिवारच्या दिवशीच फेकून द्यावा गुरुवारच्या दिवशी कधीही नवीन झाडू खरेदी करू नये आणि जुना झाडू देखील फेकून देऊ नये अशामुळे घरातील लक्ष्मी कायमस्वरूपी नाराज येऊन होऊन निघून जाते आणि घरामध्ये न जाणारी दारिद्र्यता प्रवेश करते तसेच एकादशी दिवशी कधीही झाडू फेकून देऊ नये यामुळे भगवान विष्णूंची कृपा कधीही अशा घरावर राहत नाही ज्या घरामधील झाडू एकादशी दिवशी फेकून दिला जातो कारण झाडू देखील लक्ष्मीचे स्वरूप आहे म्हणून एकादशी दिवशी चुकूनही झाडू फेकून देऊ नका तसेच शुक्रवार मंगळवार हे देखील लक्ष्मीचे वार आहेत तुम्ही शुक्रवारच्या दिवशी नवीन झाडूची खरेदी करू शकता परंतु घरातील जुना झाडू मात्र फेकून देऊ नये अमावस्या दिवशी देखील झाडू फेकून देऊ नये या उलट अमावस्या दिवशी झाडूचे पूजन करणे उत्तम मानले जाते या छोट्या छोट्या नियमांचे पालन करणे गरजेचे आहे यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर प्रार्थना करणे गरजेचे आहे आपण स्वतः झाडूने आपली सुख समृद्धी झाडून घालवतो हे आपण विसरून चालणार नाही त्यामुळे आजपासून एक नवा नियम पाळा पहाटे झाडू नको प्रार्थना हवी शुद्ध विचार हवे स्वच्छता शुद्धता लक्ष्मीला देखील आवडते त्यासाठी योग्य वेळ आणि सकारात्मकतेची सुरुवात सकाळी झाडू न मारता मन आणि घर स्वच्छ ठेवण्यापासून होते हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ